मैं तुम्हारे हर एक मुकम्मल सवाल का जवाब हूँ, मैं तुम्हारे हर एक मुकम्मल सवाल का जवाब हूँ, कभी फुर्सत मिले तो पढ़ लेना मुझको, मैं भारत का संविधान हूँ, मैं भारत का संविधान हूँ. नमस्कार, मी घनश्याम मच्छिंद्र पाटील आपणासमोर विषय मांडतोय भारतीय संविधान मूलभूत हक्कांसोबत कर्तव्यांची देखील जबाबदारी. Spectrumacademy संचलित भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी आपणासमोर वक्तव्य मांडण्यासाठी उभा आहे. भारताची लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. या लोकशाहीच्या मंदिराच्या सर्वात महत्त्वाच्या भिंती म्हणजे कार्यकारी मंडळ, विधिमंडळ, न्यायपालिका. या मंदिराचा कंकर म्हणजे सर्वोच्च न्यायालय, ह्या मंदिराचा कळस म्हणजे राष्ट्रपती महोदय, ह्या मंदिराची पताका म्हणजे भारतीय निर्वाचन आयोग आणि ह्या मंदिराचा पाया म्हणजे भारताचं संविधान. म्हणून भारताचं संविधानाचं सर्वोच्च, कारण की जन्म देणारा सर्वोच्च असतो, जन्म घेणारा नाही. ह्याच देशामध्ये संसद असावी, लोकसभा असावी, राज्यसभा असावी, विधान परिषद असावी. नवे नवे या देशामध्ये राष्ट्रपती असावेत, उपराष्ट्रपती असावेत, पंतप्रधान असावे, भारतीय निर्वाचन आयोग असावा, अशी तरतूद करून ठेवणारे महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. As Chief Justice of India, H R Khanna says that Indian Constitution is just not a mere lawyer document. It's a vehicle of life. And thus motorbike, thus vehicle contain basically two tires. One is the fundamental duties and another the fundamental rights. ह्याच संविधानामध्ये कलम बारा ते पस्तीस अंतर्गत मूलभूत हक्कांची नोंद येते, ज्यामध्ये कलम चौदा अंतर्गत तुम्हा आम्हा सगळ्यांना समानतेचा अधिकार दिला जातो आणि म्हटलं जातं की there is equality before law and there should be equal before law. इथे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं जगत वंदनीय तुकाराम महाराजांच्या विचारांचा सांग रंजल्या गांजल्यांच्या साधुत्वाची भूमिका भारतीय संविधान निभावताना दिसतं. याच भारतीय संविधानामध्ये कलम एकोणावीस अ अंतर्गत तुम्हा आम्हा सगळ्यांना विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य भारतीय संविधान देतं. याच कलम एकोणावीस ब अंतर्गत spectrumacademy सारख्या देशव्यापी संघटना निर्माण करण्याची संधी निर्माण करण्याची मुभा भारतीय संविधान देतं. हेच भारतीय संविधान आणि ह्याच भारताच्या संविधानाच्या प्रत्येक व्यक्तीच्या धर्माविषयी बोलत असताना ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या त्यांच्या वक्तव्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते की religion is for men, men are not for religion. पण तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलम पंचवीस अंतर्गत तुम्हा आम्हा सगळ्यांना प्रत्येकाच्या धार्मिक स्वातंत्र्याचा, त्याच्या प्रचाराचा, प्रसाराचा अधिकार देतात.
ह्याच कलमांमध्ये ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचं हृदय आणि मन म्हटलं, असं कलम बत्तीस, ज्यानुसार माझ्या जर मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तर मी सर्वोच्च न्यायालयापुढे दाद मागू शकतो, ही मुभा भारतीय संविधानाने निर्माण करून दिली. याच भारतीय संविधानामध्ये प्रत्येकाला सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार, नवे नवे वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार देऊन समलैंगिकांच्या संरक्षणाचा देखील पायाभरणी या भारतीय मूलभूत हक्कांमध्ये करण्यात आली. पण अब हक की बात तो बहुत कर ली, कुछ जिम्मेदारियां भी साझा की जाए. याच उक्तीप्रमाणे एकोणावीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्ती अनुसार भारतीय संविधानामध्ये कलम एकावन्न अ ची तरतूद करण्यात आली, ज्यात एकूण अकरा मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. ज्यात पहिलं मूलभूत कर्तव्य म्हणजे भारतीय संविधानाचा आदर करणं, राष्ट्रगीताचा आदर करणं, राष्ट्रध्वजाचा आदर करणं. की आमच्यासाठी राष्ट्रध्वजापेक्षा कोणत्याही रंगाचा झेंडा अधिक महत्वाचा वाटत नाही आणि आमच्यासाठी आमच्या देशापेक्षा नव्हे नव्हे आमच्या संविधानापेक्षा कोणताही धर्मग्रंथ आम्हाला श्रेष्ठ वाटत नाही. याच कर्तव्यांमध्ये महत्वाचं कर्तव्य म्हणजे वन्यजीवांचं संरक्षण करणं. अहो, जेव्हा व्यक्ती स्वतःच्या आयुष्यासाठी पाचशे एकर जमीनचं जंगल उद्ध्वस्त करतो, नवे नवे याच महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये या यशवंतीने छत्रपतींना गडसर करण्यास मदत केली, त्या महाराष्ट्रामध्ये तिच्याच वंशातील एका यशवंतीवर दोन वर्षाआधी चांदोली अभयारण्यामध्ये तिच्यावर देखील बलात्कार होतो. मग आपण आपली नैतिक मूल्य, आपली नैतिक कर्तव्य कोणाकडे गहाण ठेवली का, असा प्रश्न मला उपस्थित राहतो. याच नैतिक जबाबदाऱ्यांमध्ये, याच नैतिक कर्तव्यांमध्ये अजून एक नैतिक कर्तव्य महत्वाचं म्हणजे की येथील प्रत्येक महिलेच्या आत्मसन्मानाला तडा जाणार नाही अशी तिला वागणूक देणं. अहो, पण ह्याच देशामध्ये जेव्हा जेव्हा मणिपूर येथे तिची नग्न अवस्थेमध्ये धिंड काढली जाते आणि तिच्या नग्न अवस्थेतील व्हिडिओची विचारणा केली जाते, तेव्हा कुठे तो जननी जन्मभूमीच्या स्वर्गादपी गरीयसी म्हणणारा तरुण आणि कुठे तो नग्न अवस्थेतील व्हिडिओ विचारणा करणारा तरुण, असा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित राहतो. याच मूलभूत कर्तव्यांमध्ये अनेक कर्तव्यांचा समावेश होतो. त्या महत्वाच्या कर्तव्यांमध्ये म्हणजे सार्वभौमत्व आणि समता भारताची टिकवणं हे सर्वात महत्वाचं कर्तव्य समजलं जातं. पण भारताची समतेची सद्यस्थिती आशुतोष राणा त्यांच्या एक छोट्याशा कवितेतून सांगतात कि बाट दिया इस धरती को क्या चांद सितारों का होगा, नदियों के कुछ नाम रख दिए बहती धारों का क्या होगा. अरे भाई, राम की गंगा भी पानी है, आमे जमजम भी पानी है, मुल्ला भी पिए पंडित भी पिए, पानी का मजहब क्या होगा. पण आजची स्थिती ही समतेला बांधून न ठेवणारी दिसते. ज्या वेळेला भारत हा वर्णामधून, जातीमधून, धर्मामधून वेगळा होऊन एक संघ निर्माण होईल, तेव्हाच आपला भारत पुन्हा एकदा स्वर्णिम भारताकडे वाटचाल करेल. आज देखील ते भारताचं संविधान कुठेतरी रडत असेल असं मला वाटतं की मैं भारत का संविधान हूं, लाल किले से बोल रहा हूं, अरे मेरा अंतर मन घायल है, दिल की गाठे खोल रहा.
मैं प्रगति पथ का विकास हूँ, मैं बाबा भीमराव का अंतर्मन हूँ, मेरा अंतर्मन घायल है, दिल की गाठें खोल रहा हूँ. त्यासाठी या देशाचा जर विकास घडवून आणायचा असेल तर आपल्याला भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपली प्रत्येकाची मूलभूत हक्क, कर्तव्य, जबाबदाऱ्या समजून घ्याव्या लागतील आणि संविधानाच्या रूपानेच न्यायाने मार्गक्रमण करावं लागेल. जसं संस्कृत सुभाषितकार म्हणतात की न्यायेन.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.